नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री दत्तप्रसाद मोटर्समध्ये अ, मी योगेश गरुड आपलं हार्दिक स्वागत करतो. आपला छोटा कलाकार ऋग्वेद नामदेवराव गरुड, पिंपरखेड. हं? बघा कशी मोरकी बनवतोय मस्तपैकी. इकडे संभानाना बस बसलेली आमचे जुना कलाकार.
इकडे गेला, इकडे पोरांकडेच गेला, पोरांकडे चालले आता.
हं? हे बघा, मस्तपैकी छोटे कलाकार आहे आमचे. बघा. आ,
धर भाऊ, गोकुळ दुसरी टाक. दुसरं त्यांचं अजून तेवढं तीनच होते का?
बघा, शेतकऱ्याचं पोरग वाया जातंय का? झाली का? दाखव वर करून अशी.
वर वर करून दाखव. दोघं पदर पकड, दोघं बाजू.
पदर पकड. अरे वा, हा हा, मस्त पैकी. हं? तुझी झाली का आता?
पाहू इकडे बाई, ती तुकली कडाची गाठ तुकली ही गाठण तुकली तिकडे
हा हा, आता बघा.
तयार करताय बाय. असं घ्यायचं. सगळी आडी नाही टाकायची बरं.
झाली आता दुसरी पण मोरकी तयार झाली आहे.
टाईट कर पदर, टाईट कर पदर पदर.
हम्म. तुझं काय नाव आहे? अभिनंदन.
अभिमन्यू.
अभिमान असं करायचं.
अभिमन्यू, अभिमन्यूचं अभिनंदन.
हा पदर आहे ना, ऐकून टाकायचं असं.
वा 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 वा, शबास.
हा असा खालून घ्यायचा. हो, असं टाका.